हे मी सोनू, अजून हे माझी समंथा. आमच्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे संडे, तर आता आम्ही चाललो इव्हनिंगला फिरायला. आज ना आमच्या इथं ना कृष्णामाई घाटावर ना महोत्सव आहे, जत्रा आहे. चला जाऊया, नंतर तुम्हाला तिथं गेल्यावर बोलतो आम्ही. आहे ना सम्मा? सम्माला हे पर्पल कलरचे ड्रेस लई भारी दिसलेले. अजून आम्हाला सिग्नल याव, हर बार ना आम्हाला सिग्नल येते. <laughs> कधी पण जाताना ना सिग्नल आम्हालाच येते, वाळी येते. संडे सिग्नल कधी कधी बंद राहते, खरं आज चालू आहे ना.
होय.
कृष्णा नदीला आला आमच्या मागे बघा ना नदी, कृष्णामाई रिव्हर आहे.
कोणचं रिव्हर आहे? कृष्णा रिव्हर.
हां, तिथं पुढं आहे, मला वाटलं मागं आहे,
चला, हे बोट आहे.
मला नाही वाटलं संपून गेलं असं वाटत आहे ना, खरं आहे.
आता तसं बी हे
आत ना इथं जत्रा आहे, है ना,
होय.
काहीतरी आहे चालू आहे ऑलरेडी, आता जस्ट करायला आहे ना. आवाज येवलेले. हे ब्रिज नाही इथं बघा, हे ब्रिज नवीन बांधल्यात, अजून हे पहिल्याचं जुनं आहे, अजून ते नवीन ब्रिज चालू केलं नाही. तर इथं छान आहे बघा, आहे ना फिरायला, आहे ना.
रिव्हरला आलाय. होय. हम्म.
ते बघा चांगलं ना,
हम्म.
राजेंद्र आरवडे, विजय बंडा पवार वागडी, राजेंद्र रघुनाथ सिप्ती, मनोज गजानन भांडवले.
पहिले जाऊया.
जाऊया ना.
कृष्णामाई मंदिर आहे.
मागे ते मंदिर आहे, इथं आवाज जेवलेला आहे ना. वाट खरं तर इकडनं आहे, खरं आम्ही तिकडनं आलो होतो आहे ना. आता ना पुढं आम्ही ना घाटावर थोडंसं बसतो. हाती जी आमच्या मागे आहे ना ती नकली आहे, भीती आहे, ऊ करते तिला. असली हाती ना तिला हे केलं होतं ना, तिथं वरून पण लोक चला ठेवलेले आहेत बघा, आहे ना. इथं बघा
या.
ना आरती होणार आहे.
जग घेऊन आले आहे.
चला, गर्दी आहे घाटावरती, खाली जाऊ नका, गर्दी जास्त झाली आहे.
तिथे देव घेऊन आलेला बघा.
काय ग?
तिथे देव घेऊन आलेला बघा.
चला, लहान मुलांना घेऊन खाली जाऊ नका.
तिथं आहे ना.
हा.
माता भगिनींना विनंती आहे, खाली जाण्याचा आग्रह करू नका. आपली लहान मुलं सांभाळा.
समंता जायची बघा, आहे ना. तिथं थांबून आहे ना. घातलात ना, किती भारी वाटलेलं आहे नाही? लाईट घातला ना, खरं लय छान असं वाटलं नदीवर. समंता काय थांब लागली आहे माझी. फटाकडीचा आवाज आला होता ना, त्यासाठी तिनं रडलेली आहे. इकडे बघा थोडंसं. इंगा समंताचे डॅडी, समंताचे डॅडी कुठे आहो तुम्ही? हॅलो.
बघलेला आहे ग.
समंता समंता हो, इथं बघा.
गेलं गेलं.
बघा, तिथं समंताचे डॅडी ना अंड्याची ना धिरडी करल्या, समंताना करून देणार लागली. समंताकडे डॅडीकडेच जाते म्हणा, माझ्याकडं नाही येणार म्हणती ना. आता खाली उतरली का नाही? डॅडी पण खाली बसतात तिचे. काल ना त्यांनी ना अंडा घेवलं, त्यासाठी ना तिनं ना माझ्याकडे येणार लागली. मी काय करू शकते आता बघा. आता ये समंता माझ्याकडे. हां, माझा कॅमेरा क्लॅरिटी येते, चांगला आहे गोष्ट आहे. <laughs> किती क्लॅरिटी येते ना. आता कसं करता तिला घेऊन? अजून समंता खाली आले नाही. समंताचे डॅडी ना तिला घेऊनच करलात, कारण ना तिने ना अंड्याचं ऑमलेट छान करतात. त्याच्यासोबत सँडविच करायला आम्ही छानपैकी ब्रेडला भाजून, ब्रेडला भाजूच की तसं खावते पण भाजून कसं खाऊ?
ते टोस्ट मेकर आहे ना आपला तो.
त्याच्याने भाजूया. टाइम हो ना.
अरे, मी करतो ना.
ह्याच्यानेच भाजतो ना, चांगलं भाजतो.
मानावर मुंगी गेले, जरा मार बरं.
समंता माझी आली. समंताच्या डॅडी ना हात धुतलेलाच म्हणून ना ती आली आहे, नसतं येत नव्हतं. ती लई आगाव झाली आहे. आज सकाळी ना तिनं काय म्हणतो 1:30 वाजता उठली, अजून झोपायला नाही समंता म्हणजे. चला.
अंडा.
अजून गेली तिनं तिच्या डॅडीकर अंडा बॉईल करायला म्हणून. का करलात मी तुम्हाला दाखवतो. ह्याच्यात का आहे? अंडा आहे. <laughs> अंडा घातलात, तीन अंडे घातलात. किती घातल्यात की मस्तपैकी त्याला फिरवल्यात. मीठ, मिरची पावडर, हळदी पावडर, अजून नमक तेन घातल्या तर घालून ना हे करल्यात, त्याला मिक्स करल्यात छान. ते मिक्स करायचं त्याच्याने चांगलं येतं ना. ते आहे ना आपल्याकडे मिक्स करायचं.
याच्याने येते.
त्याच्याने भारी येत होतं समंत. मध्ये ना कांदा, अजून काय म्हणतात, लसूण, मिरची घातल्या तर समंताला दाखवा असं म्हणते ते म्हणलेली समंता. समंताला बी लई शौक आहे ना.
माझ्याकडे ये मग तू. ये ना, ये मम्माकडे ये. आलं ये मम्मा.
आणि मग मी 16ला मग ज्योतिरी म्हणाले, मग रिझल्ट येते म्हणलं.
हा? कसं घातलात मस्तपैकी. तुझे क्या देऊ? हं? तुझे देऊ. त्याच्याकडनं टोस्ट मेकर आहे, टोस्ट बनवायचं. त्याच्यामध्ये ब्रेड घालून, अंडा घालून टोस्ट करणार आहे. चला, तिकडे जाऊया. सँडविच करायचं, टोस्टचं मेकर आहे.
खाते ना?
समंताला ना, हे समंता काय म्हणतात ह्याला भिवलेली आहे तिने त्याला, आहे ना.
तू खाते?
फायनली ना झाले टोस्ट, अंडा टोस्ट. नको हो मग.